I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape.
तर आज सकाळी ऊन पडलेलं म्हणून सगळी बाहेर काढली, तेवढं आबाळ आले. आणि चंगळ्या बघा, चंगळ्या म्हणजे नाव ठेवायचं अजून. आणि हे बघा, हे बघा लाली, लालीला आणि ह्याला जरा बाहेर काढायचं म्हणतोय, जरा फिरवून आणूया लाली आणि त्यो. हे बघू शकताय, एकही आत नाही, सगळी बाहेर आहेत. चला बघूया कसं होतंय नियोजन.
तिथं मॅग बसली असती ना.
तिथं बसल मॅग. लाले चल बाहेर जरा, आज बाहेर जायचं. हा काय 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 मान ववाळतेस? हा राधा पण मान वळत होती, खरं आली कमी मनानच.
हा.
मान दुखते काय? तसं काय असतंय तेव्हा ते मान ववाळली झाले ते झाले. मग मग देवान जन्मालाच घातलं नसतं असलं अपशकुनी असतं.
हा, मग तेच की. आता इथं छत्तीस कोटी देवा म्हणते ती. तिथं मला.
छत्तीस कोटी देव, तेहतीस कोटी देव,
हा.
त्याचा अर्थ काय आला का तुला काय?
नाही.
तेहतीस कोटी आजाराव हे ह्यांचं चालत, म्हणजे आजार बरोबर करू शकते ती, एवढी ताकद आहे.
हा. ते एक एक पोरगं बघितलं का ते देशी गाईचं गोमूत्र पितंय कच्चं, चपात्या मारतंय.
होय, तसं केलं पाहिजे आपण पण.
ते चपात्या मारतंय माहिती आहे?
हा
स्टॉप किती मारलं?
नॉनस्टॉप मारा असेल चारशे पाचशे.
दहा हजार.
काय काय सांगतोस?
हा. अहो ते असं नव्ह, त्यांना व्हिडिओ करून दावलेलं पेजवर माणसं बिनसं आहे ते सगळं.
हा ती बी त्याचा याच्यात नोंद झाली हा गिनीज बुकमध्ये. नुसत्या सपाट्या मारते, दुसरं काय करत नाही.
हा, या.
हा त्यो बी त्यो दररोज गोमूत्र भेटतो तो बाईच दररोज.
आणि घाम येत नाही त्याला. हो, हो. घाम येत घाम येत नाही त्याला, माहिती आहे का ते? व्हिडिओ बघितले ना जरा बघितले.
तुला तुला पटायचं नाही.
असं कुठं देव आहे त्याला.
एक कार्यकर्ता आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, म्हणजे मी लहान होतो तवा रे, तवा नुसतं हे झालेलं काय बरं, नवीन रोग आलेला एच आय व्हीचा.
हा.
आणि आपल्याला पण एवढं काय कळत नव्हतं तवा. कार्यकर्ता तो मोठा आणि त्याला झालेले H I V. H I V म्हणजे काय माहीत नाही तुला का कसा हाल होतं, खाड कातडी एक सगळ्या अंगावर कातडी जातं निघून कसलं.
हा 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 हा.
दररोज गोमूत्र किती प्यायचं माहिती आहे का? दररोज अं, अडीचशे अडीचशे मिली सकाळ संध्याकाळ, अर्धा लिटर.
हां होय
सकाळी उठलं की अनुजपट्टी गोमूत्र, संध्याकाळी गोमूत्र, गडी ठणठणीत.
हां
कारण म्हणजे औषध पण चालू होती, खरं जास्त फरक त्या गोमूत्रानं पडला.
हां हां होय
बघ किती ताकद आहे आपल्या.
होय होय.
तीन तीन चार चार असून लागा पिना झालायस तू.
काय करते?
मी हेच पेतो बाबा आता, लक्ष आपले लाली जायचं पेतो मी. मी चालू केलं माहित नाही तुला? गाब जनावरात प्यायचं नसते रे, म्हणून आता हिचं चालू केलं. चार दिवस झालं पितोय मी. एकदा शेअर करूया कसं बाहेर शेट गोमूत्र पितात ते.
इथं आल्यापासून नसते ते.
ए लय आजार काय पडतोयस तवाच.
काय
आणि असं नाही दिवशी आपल्या ओरिजिनल दिवशी आहे ते सगळ्या, म्हणजे क्रॉस वगैरे काय नाही. काय त्या क्रॉस हीच बघा तेवढं लाली कशी झाल्या. लाली जर खोड असते तर पळवली असते का आपण? हा पळवली असते.
आल्या म्हणल्यावर काय तिला सगळी एवढी सगळी पळवून तिला भावा तिला
लक्ष्मी लालीला जरा बाहेर नेणार आहे, दंगा करायला ना आधीच सांगतो. आणि चांगल्या तू पण चल बघतोय.
लय भारी डोळं लय भारी.
बावार हरणागत बावार हरणागत केस केस म्हणतो कान उभा करतो. आधी कोणाला घेऊया? लालीला घेऊया बाहेर.
बाबा नाही एक एक नाही दोघं पण नाही
दोघं पण नेलं पाहिजे, व्हिडिओ केला पाहिजे रे.
एकमेकांना नादात खेळत व्हिडिओ पण काय
लाली मी घेतो चांगल्याला बाबा. चांगल्या चांगल्या चला चांगल्या आला आला कू. त्या जाटमध्ये नंबर बघितलास का रे? जाट पिक्चर मध्ये
कसं जाऊ?
सनी देओल जेलमध्ये असते बघ.
हा
नंबर काय होता माग?
सासू सासू होतं काय?
सहासष्ट सहासष्ट म्हणजे ट्रिपल सिक्स होता आपला, डबल सिक्स डबल सिक्स आहे.
हा
हो चांगल्या चल चांगल्या चल ये रे ये ये बाळा, तुला रायबागतच ट्रेनिंग आहे. चल ये. तुला काय ऐकतो का येऊ? हा बघ आहे का आरती आहे ना? हो आहे ना होती.
अरे बजा इथं घालवू नका.
नाही नाही रायबाई भरोसा नाही.
काय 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 नाही.
हो लाली लाली बघ लाली.
झाले.
इकडे इकडे चांगल्या चांगल्या आयला इथं नाव चांगल्या नाही बरं का, नाव ठेवायचं आहे काय. थांबा, ये रे बाबा, ये ये रे.
थांब थांब
बोला काय लय हुशार आला काय, रायबापेक्षा हुशार आहे. रायबाला वाढायला लागायचा. हा, ये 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 ये.
आलेलं लय जोरात करायचे काय नाही.
कशी दिसते हार लागत. प्रदर्शनला चालणार का रे लाली? तब आपण म्हणजे तब्येत चांगली केली हो.
आणि काय जरा काय
हो का चांगल्या? इकडे भाऊ इकडे आहे तुझं सगळं, इकडे आहे हो, इकडे भाऊ आहे सगळं. चार चार पाच पाच भाऊ आहेत. ती कशा आहे बघा बाग. ये ये, तुझा जन्म झाला आता इथं. हा चिक्या चिक्या, हा
हा चिक्क्या युट्यूबला एक सुंदरी म्हणून पाडी फेमस आहे म्हणलं कशी करायची
हाय गे चिक्या चावल चिक्या. ये रे. आ चिक्या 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 महाराज दिन ह्याला चिक्याला काय तर केलं. ह्याला जर जरा हातात चिक्याला आणतो.
उद्या अरे बघ हा हा
तुला कोणाबर खेळायचं कळतं का? त्या ह्याच्याबर खेळायचा रायबाबर आता घालू ते बघ एका डिशांमध्ये. त्या दोघांत काय चाललंय काय ह्यानं का पिडले चिक्या? थांब की लागा. लाली खोंडच पाहिजे होती. लाल्या नाव मग.
हो.
<laughs> दादा त्या आईला दोन दाडा आज ओ तुझ्या मी रे तुला फटकच पाहिजे ते म्हणून.
तुम्हाला बाहेर बांधायला पाहिजे.
कुणाला गायच नाही. लालीचं गोंडा बघ. लाले बास लाले बास. <laughs> हो लाले, याला लागतं ताकद, याला आत्तापासून एवढी ताकद आहे. आज किती चौथा दिवस असेल. ताकद याला लय येणार आहे बरं.
मला चक्कर यायला लागली.
<laughs> गोंडा ये रायबाकडे जावे.
आला आली.
ये रे ये बाबा ये रायबा बाबा रे या सगळी बघ्या. लाले फुसफुस का फुसफुस करायला लागले, दमली लाले. हे बघा शेट खोंड आहे. चिक्या मार खाशील.
आत्ता झाले तसं बाज्या बारक्याच लय सांभाळून घेतो नाही रे, खुशीत घेतो खुशीत. गरीबाग दिसतंय लय माया इथे बाजीची, काय करायचं. चंगड्या ती बघ, ओ
काय थांबनाच झालंय,
चंगड्या मोकळा सोडू का रे?
असं चिरायला लागले.
नको गाडी गाडी बिडीला नाही
नको नको
लागला माती खायला जरा मातीत. चल इकडे या. या आईला ह्याच्या मातीच खायला आला. लालीची काय मस्ती थांबवणं आणि हो काय माती खायला थांबवणं, त्यामुळं साहेबांनी नेतो रस्त्यावर जातो. गप के गप के आईच्या वरच निघालच की. हा एकदा खायला लागली सुट्टीच नाही. कसा खातोय माती बघा की. आला का असं चाल की जरा जरा पाया ताकद नाही अजून साहेबांच्या.
बावडा हे लय ताकद आले बाबा, ऐकत नाही.
हिला शिंगही गेली पाहिजे भया, नाही ऐकणार नाही मार बिरल. आणि शिंग लय मोठी होती त्या नाहीच.
हो मग नाही शो जाते सगळा. हे त्याला लावा की मग नंबर
हाय
ये मागे
चंगळ्या कुठं निघाला?
ती जरा अजून आठवड्यानं
चंगळ्या अजून पंधरा दिवसांनी. याला काही मातीच लागला खायला. चंगळ्या बोले असं घेतो बघा चंगळ्याला वर घेतो वर. साहेब लागली तर माती खायला. आ चिक्क्या चिक्क्यान का दमू. हा हा चिक्क्या सरे आ चिक माती खातोय बाबा. आणलीस काय लालीला? चिक्या मार खाशील चिक्क्यानं. ह्यो माती बघ कसा खायला लागलाय.
हा तिथना तिथना चल चल इकडं आहे तुझी, हो इकडं आहे. चलात नाही शिकतेस सगळं आहे हळूहळू. आला बघ आला बघ. हो गाडी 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 गाडी. हो ही जपायला लागणार आहे आता साहेबासनी. एक वैशिष्ट्य माहिती आहे का, मोठीचा बैल वगैरे बारकेच नाही अजिबात शिंग लावत नाही. रायबा इकडं भाव आहे तुझा, जा की जरा रायबाला भेटून याचा.
बाय बाय दादा.
रायबा दादा, ब्रह्मा दादा, <laughs> बाजा दादा, बाबऱ्या दादा आणि ह्यो भद्रा दादा लागलाय. असं जरा दररोज जरा काढलं नाही, दररोज राहू दे, एक दिवस आड जरी काढलं नाही फ्रेश होती ते, मग पचन होतं रे.
ते नळी येणार आहे ती दोन साऱ्या फोटो या हम्म.
कुठल्या
तर मला काठी तांदळाची
कडे दोन नको
किती आपण परवा राहिले
ते सगळं
कसं आहे.
तिला धरावं ट्रॅक्टर चावी आणल्या नाही तुमच्याकडे नेली
बांध किती
अरे याला धरलं पाहिजे. काय महिला बांध की आत, गाडी येईल गाडी गाडी येईल.
तिला येतो
हा बांधते गाडी आले ते
मी अडकल पॅन्ट लावली.
मग ने जा आताच ने जा सर बाजार का स्वीट. रायबाच्या वरच होणार आहे बाबा, रायबा शेटच्या वरच होणार आहे, रायबा शेटच्या वरच. हळू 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 पाय निसटल बाबा. ये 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 इकडं मास्तर इकडं नव हे मारते बाबा रायबाची आई. हा इकडं हो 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 का भैया लय ताकद येणार आहे बाबा ह्याला आत्तापासूनच गडी, कारण दूधच आहे हिला एवढं दूध लय आहे हिला रायबाच्या आईला, हिला राधाच्या आईला. बाबा आता घेतो बांधून. चला तर आता निघालो घरी. भैया शेट गेले ते बारका ट्रॅक्टर घेऊन, कारण की त्याचं मोडलं वेल्डिंग रोटरचं. तो गेला आहे वेल्डिंग मारायला कासेगावला. म्हटलं आता आल्यावर फोन कर, म्हणजे हे आत घ्यायची परत सगळी. आज जरा आभाळ पण आहे, ऊन पण आहे, असं मिक्स आहे, त्यामुळे काही विषय नाही. म्हटलं असू दे बाहेर. परत आत वैरण वगैरे टाकून ठेवल्या. इथं ब्रह्मा, इथं बाज्या, इथं रायबा, इथं बाबऱ्या, चांगल्या कुठे गेला ह्यो भादरा, आणि इथं भादरा. ए भादरा, हां तर आणि जे नवीन खोंड घेतले घेतलेलं नव्हतं, सॉरी, जे नवीन खोंड आपल्या दावणीत आले त्याला आत बांधले, लालीला आत बांधले, सगळं झाले बघा. आणि हे बघू शकताय फरक जाणवायला लागलोय. आईला चिक्या बायकांच्या मागणं जातोय. आलो आलो. श्री गणेशांचं आगमन झालंय. मग इथं फुलं आहे ती अशी, हिथं आहे ती, हिथं आहे ती शेजाऱ्याची. मग ती फुलं घेतली, ती हराळी घेतल्या मस्तपैकी. आता हे घेऊन जायचं. आणि चिक्या निघाला मागणं त्यांच्या, ह्या लेडीजच्या मागणं चिक्या जाते. ही कामाला जाते ते बायका त्यांच्या मागणं जाते. मग त्याला आणि हुडकाय मला जायला लागते. आईला चिक्यानं तरी आता ह्यो जरा साध्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे, कारण की मोबाईल नव्हता माझ्याकडे. आणि बाह्या शेट गेलेलं ट्रॅक्टर जरा वेल्डिंग मारायला मागे हे झालेलं. आणि मी जरा म्हटलं स्टंट मारावा, कारण हे जर माझं आहे वाकड बाबऱ्याचं माझं छत्तीचा आकडा आहे. म्हटलं आज ह्याच एकट्यानंच आज शपथ कॅमेरा नव्हता चालू, असली धडकी बाया भरलेली तुला नका काहीच करू नाही हो.
नाही मला पण मारायला मी सावध असतो.
मागव इथपर्यंत आला, इथनं जे माग लागला माझ्या
धरायला पुढे धरून आणायला लागले.
आत पुढं धरलेली पहिल्यांदा सोडताना. रायबागत रे, रायबाला कसं आणतो तसं. आणि आता तू कसं धरतोस पुढं, तुला काय करत नाही, म्हणजे हिसकं बिस्कं देत नाही. मी धरलो जीव मान लागला खाली घालायला, बाज्या करतो का कधी कधी तसा, त्यात नाही धाडस केलं. म्हटलं काय त्याला होतंय. आणि खरं रूप बघितलं, हिथं आला मागच फिरलं, अवसान घेतलं त्यानं, एकटं जाई म्हणणार गावले आज. अंग कापत होतं असलं कसं तर तीड दिलं याला. आता मग दिपक्याला बोल लावलेलं मी आत्ता, म्हटलं तो यायला लागला ट्रॅक्टर याला. म्हटलं बाबा ये लवकर, मी याच्याजवळ काठी घेऊन थांबणार होतो. म्हटलं सुटलं भेटलं तर रायबाच्या दोघांची भांडणं लागायची.
होय.
मला बाज्याचं ते काय वाटतं ना, हे लय भ्या वाटतं बाबा. हे काय बघ पागाळ पटले माझं.